आपण काशीचा त्याग करून निघून जाता.
राजा रिपुंजय, सांप्रतची परिस्थिती पाहता रिपुंजयाचा दिवोदास राजा आमच्या नेत्रासमोर उभा आहे.
नक्की.
आपल्याकडून काही अपराध घडावा किंबहुना या काशी क्षेत्राचे तुमचं अधिपत्य तुम्ही गाजवता, या काशीत अधर्म फोपवावा म्हणून अग्निनारायणानं ही काशी सोडण्याचा निर्णय घ्यावा असा याचा अर्थ आपण मुळीच समजू नका.
मग
आपण चुकलात असंही माझं म्हणणं नाही, किंबहुना काशीत अधर्म निर्माण झाला असंही आम्ही म्हणत नाही. पण अग्निदेव काशी सोडतो याच्या मुळाशी कारण ठरलं आणि ते कारण कोणतं? तर खऱ्या अर्थानं या काशी शिवशंभू महादेवांचं खऱ्या अर्थानं वास्तव्य होतं. शिवशंभू महादेवांना ही काशी अतिप्रिय होती. आता ही शिवशंभू महादेवांना अतिप्रिय असणारी काशी देवतांकडूनच राजे रिपुंजय आपल्याला मिळाली. देवतांची संपत्ती, देवतांचं धन आपल्याला मिळालं म्हणून दिवोदास्यंती म्हणून दिवोदास या संज्ञेला तुम्ही पात्र ठरला. मग राजे रिपुंजय अग्निदेव या काशीतून खऱ्या तर आपले अंश लुप्त करतो याच्या मुळाशी असणारं कारण आपलं अधिपत्य असण्यापूर्वी या काशीत शिवशंभू महादेवांचा जय जयकार होता. या काशीत खऱ्या अर्थानं शिवमय वातावरण होतं. अर्थात शिवमय असणारी काशी सांप्रत दिवोदास राजाचा जय जयकार करते. म्हणजे थोडक्यात या काशीतील शिवशंभू महादेवांचं अस्तित्व आता कमी होत आहे, शिवशंभू महादेवांचं महत्व कमी होत आहे. अर्थात ज्या काशीत शिव नाही त्या काशीत अग्निदेव थांबणार नाही. या माझ्या मनोधैर्यानुसार अग्निदेवानं काशीतील अंश लुप्त केले. राहता राहिला या तुझ्या राजवाड्यातील अग्नीचा अंश तो लुप्त करून मी माझ्या कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करत होतो तेव्हा तुझ्या पत्नीनं माझा मार्ग रोखला आणि त्यानंतर तुझी माझी ग्रंथिका झाली. सांग, अग्निनारायणानं काशी सोडली यात अग्निदेवाचं काही चुकलं का?
अग्निदेव, शिव शंभू महादेव या काशीत नाही म्हणून तुम्ही जर का काशीचा त्याग करत असाल, दिवोदास तुमच्या जवळ भीक मागतोय, दिवोदास तुमच्या समोर दोन्ही हात जोडून याचना करतोय. थांबा, आपणच जर का गेलात, अहो विस्तवच काय, माणसाच्या शरीरातील ऊर्जा सुद्धा कमकुवत होईल. आणि असं जर का झालं असेल, काशीच्या जनतेवर उपासमारीची वेळ येईल, तेव्हा हे पातक अग्निदेव स्वतःच्या मस्तकी घेऊ नका. हा राजा दिवोदास समस्त काशीवासियांच्या जनतेच्या आपल्या समोर भीक मागतोय, हात पसरतोय, थांबा.
राजा दिवोदास, तुझी केविलवाणी विनंती मी ग्राह्य मानली असती, पण अग्निदेवतेचा सुद्धा नाईलाज. आणि या घटनेचं प्रामुख्याचं कारण अग्निनारायणानं अजून तुझ्या समोर प्रदर्शित केलं नव्हतं, पण तुझ्या मुखातून निघणारी एक केविलवाणी विनंती अग्निदेवतेच्या काळजाला सुद्धा स्पर्श करते. तेव्हा मी काशी सोडतो याच्या मुळाशी कारण म्हणजे शिवशंभू महादेवांचं कमी होणारं अस्तित्व, आणि दुसरं कारण म्हणजे देव दरबारी ज्या पंच महाभूतांवर ज्यांचं अधिपत्य आहे त्या देवेंद्र महाराजांनी केलेली मला आज्ञा. राज आज्ञेनुसार अग्निदेवाला काशी सोडणं कर्म प्राप्त आहे. तेव्हा ही तुझी विनंती मी ग्राह्य मानू शकत नाही. तेव्हा दिवोदास सोड, माझा मार्ग सोड, मला माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाऊ दे.
अग्निदेव, विनवणी मी आपल्या समोर केली. क्षत्रिय मी आहे, साम दाम दंड आणि भेद या चतुष्पदाचा वापर मी करेन, पण अग्निदेवतेला काशीतून बाहेर जाऊ देणार नाही हे माझे शब्द आहेत. या काशी शिवशंभू महादेव नाही हे एकच कारण, आणि म्हणून तुम्ही काशी सोडता.
माझी दोन कारण मी तुला स्पष्ट करून सांगितलेली आहेत.
पण प्रामुख्यानं शिवशंभू महादेव नाही म्हणूनच तुम्ही काशी सोडता.
हा,
अग्निदेव, मी तुम्हाला पुन्हा विचारतोय, जिथं शिवशंभू महादेव नाही तिथं तुम्ही थांबणार नाही.
कदापि नाही.
जिथं शिवशंभू महादेव, विचार करून उत्तर द्या.
विचार करूनच बोलतोय मी, बोलून विचारात पडत नाही,
मग जिथं शिवशंभू महादेव नाही तिथं तुम्ही थांबणार नाही.
केव्हाही नाही.
मग सांगा आठवा या अगोदरचा प्रसंग. अग्निदेव, ज्यावेळी दक्ष प्रजापतीनं या विश्वात विश्व कल्याणासाठी एक याग आचरणात आणला, त्यावेळी त्या यज्ञाच्या अगोदर शिवशंभू महादेवांची निर्वत्सना झाली आणि त्या यज्ञात शिवशंभू महादेव उपस्थित नव्हते, हे तर तुम्हाला ज्ञात आहे.
अगदी.
मग तुमच्या म्हणण्यानुसार जर का शिवशंभू महादेव जिथं नाही तिथं अग्नी थांबणार नाही, मग त्या दक्षाच्या यज्ञात सुद्धा शिवशंभू महादेव नव्हते, तिथं तुम्ही प्रज्वलित झालात कसे?
राजा दिवोदास, शंका तुझ्या मतानं रास्त असेल, पण मी त्या यज्ञात प्रज्वलित झालो याच्या मुळाशी कारण आहे. मी धर्माचा देव, मी अधर्माच्या दिशेने आतापर्यंत तर वाटचाल केली नाही. दक्ष यज्ञाच्या प्रसंगाची आठवण तुम्हाला करून दिलीस आणि त्या आधी शिवशंभू महादेवांची निर्भत्सना झाली दक्षराजांकडून हे तुला माहित आहे, तरी सुद्धा ही शंका तुझ्याकडून उपस्थित झाली.
नक्की.
आता शंका उपस्थित झाली म्हणून तुझ्या मनाच्या समाधानासाठी उत्तर देतोय. विश्व कल्याणासाठी योजलेला वाजपेय यज्ञ, या वाजपेय यज्ञात देवराज देवेंद्रांना सृष्टीचं डागळणार स्थैर्य हे खऱ्या अर्थानं स्थिर करायचं होतं.
आणि म्हणूनच त्या खऱ्या अर्थानं वाजपेय यज्ञाचं यजमानपद हे दक्ष प्रजापतीकडे दिलं गेलं होतं. समस्त सृष्टीतील देवगणांना खऱ्या अर्थानं त्या यज्ञ मंडपात पाचारण केलं गेलं. पण दक्ष प्रजापती यांचं आगमन होताच साऱ्या देवता उठून उभ्या राहिल्या, पण माझा देव शिवशंभू महादेव उठून उभे राहिले नाही आणि त्याबरोबर ब्रह्मदेव सुद्धा उठून उभे राहिले नाही. आणि म्हणूनच त्या यज्ञाचं यजमानपद भुजविणाऱ्या दक्ष प्रजापतीला आपला अपमान वाटला आणि म्हणून समस्त देवतांसमोर, समस्त चराचर सृष्टीसमोर त्या दक्ष राजानं शिवशंभू महादेवांची निर्भत्सना केली. त्यामुळं विश्व कल्याणासाठी योजलेला यज्ञ हा त्यावेळी देवतांना पूर्ण करता आला नव्हता. पण त्या पलीकडे जाऊन दक्ष प्रजापतीची पत्नी म्हणजे प्रसूती, या प्रसूतीच्या मनात इच्छा, साठ कन्यानंतर एखादं पुत्र एखादं पुत्र सुख आपल्याला उपभोगता यावं आणि म्हणूनच या इच्छेच्या परिपूर्ततेसाठी खऱ्या अर्थानं प्रसूतीनं हट्ट धरला. त्यावेळी पुन्हा यज्ञ योजला गेला. तो यज्ञ कोणता तर पुत्र कामेष्टी यज्ञ होय. या यज्ञाचं निमंत्रण माझ्या शिवाला नव्हतं आणि म्हणूनच त्या यज्ञात माझा शिव नव्हता. पण तरी सुद्धा मी प्रज्वलित झालो याच्या मुळाशी असणारं प्रामुख्याचं कारण म्हणजे तुझ्या प्रश्नाचं प्रामुख्याचं उत्तर अग्निदेव तुला देतोय. जरी माझा शिव त्या पुत्र कामेष्टी यज्ञात म्हणजे त्या दक्ष यज्ञात उपस्थित नसला तरी खऱ्या अर्थानं दाक्षायणी म्हणजे माझ्या शिवशंभू महादेवांची भार्या ही दाक्षायणी त्या दक्ष यज्ञात उपस्थित होती. म्हणजे एका बाजूनं शिव तेज तिथं उपस्थित होतं, पण शिवतेज उपस्थित झालं म्हणूनही मी प्रज्वलित झालो नाही, तर शिवशंभू महादेवांची होणारी निर्भत्सना त्या दाक्षायणीला सहन झाली नाही. त्यावेळी दाक्षायणीनं योग अग्नीला तिथं पाचारण केलं, योग अग्नीचं आव्हान केलं. अर्थात शिव अंश असणाऱ्या त्या विश्वाच्या आदिमायेच्या आज्ञेनुसार, त्या आदिमायेच्या इच्छेनुसार योग अग्नीला तिथं पाचारण होणं कर्म प्राप्त ठरलं, म्हणून अग्निदेव उपस्थित झाला.
मग अग्निदेव मला सांगा, दाक्षायणी मातेनं आपल्याला विनवणी केली त्यावेळी योग अग्नी तिथं प्रज्वलित झाला, पण आज जो शिवशंभू महादेवांचा पुळका तुम्हाला येतोय आणि आज शिवशंभू महादेवांच्या वतीनं तुम्ही एका सामान्य मानवाशी झुंज देतात, मग त्यावेळी जिनं यज्ञात अग्नीत उडी घेतली ती दुसरी तिसरी कुणी नव्हती, शिवशंभू महादेवांची पत्नी म्हणजे दाक्षायणी माताच होती. हे तर आपल्याला मान्य.
जरूर
मग त्यावेळी जर का दाक्षायणी मातेला स्वतः गिळंकृत करून त्यावेळी शिवशंभू महादेवांच्या संसाराचा विध्वंस केला, मग आता शिवशंभू महादेवांच्या बाजूला डंका का वाजविता?
राजा रिपुंजय मग बोलून मोकळा झालास. अग्निदेव विचारपूर्वक बोला, पण मला तरी असं वाटतंय अग्निदेवतेला विचारपूर्वक बोलायला भाग पाडणारा रिपुंजय आपली विचार प्रणाली कुंठित करून माझ्याशी बोलतोय.
स्पष्ट करून हा.
या मुळाशी कारण आहे. राजा दिवोदास, मी स्पष्ट करूनच तुला सांगणार.
सांगा.
दाक्षायणीला योग अग्नीनं गिळंकृत केलं त्यावेळी दाक्षायणीचा देह या योग अग्नीनं जाळला हे तुला माहीत आहे, पण त्यापुढे काय घडलं हे तुला माहीत नाही. या विश्वात मुळातच माझं नाव शय्यू अग्नी तुला माहीत असेल. या शय्यू अग्नीचा विवाह स्वाहा यांच्याशी झाला आणि त्यापासून पावक, पवमान आणि सुची अशा तिघांची उत्पत्ती झाली आणि या तिघांपासून माझा वंशविस्तार झाला. या विश्वाच्या पाठीवर एकोणपन्नास अग्नी कार्यरत आहेत. त्या एकोणपन्नास अग्नीतील योग अग्नी, त्या योग अग्नीनं त्या दाक्षायणीला गिळंकृत केल्याच्या मुळाशी कारण काय होतं, तर त्या दाक्षायणीनंच योग अग्नीचं आव्हान करून त्याला खऱ्या अर्थानं प्रकट होण्यास भाग पडलं होतं. मग तिच्या इच्छेनुसार योग अग्नीनं गिळंकृत केली. या अग्नीचा दोष होता का?
अग्निदेव, अग्निदेव चांगली आठवण करून दिला.
अग्नीचा दोष होता का?
म्हणे या तुमचा दोष नाही, तुम्ही तुमची पत्नी सांगितला, त्यानंतर तुमचे पुत्र सांगितला, पण अग्निदेव तुम्हाला सुद्धा ज्ञात आहे, तुमच्या दोन पत्नी आहेत. माहिष्मती राज्य, नीलध्वज राजा यांच्या कन्येशी सुद्धा तुमचा विवाह झाला.
जरूर.
मग या नीलध्वजांची अशी अट होती, माझ्या कन्येचा विवाह मी अग्निदेव तुझ्याशी करून देईन, पण माझ्या माहिष्मती राज्यात कायम स्वरूपी तुला वास्तव्य करावं लागेल.
हा,
ती अट त्यावेळी तुम्ही मान्य केली.
जरूर.
मग जर का त्यावेळी तुम्ही ती अट मान्य केली, येणाऱ्या शत्रूच्या सैन्याला जाळून भस्मसात करण्याचं कार्य अग्निदेव तुमचं असेल. ही सुद्धा अट जर का तुम्ही मान्य केली, सासूरवाडीला कायमचं राहण्याचं मान्य केला, मग एका भक्ताच्या घरी थांबा म्हणून सांगतो तर जाता का?
राजा दिवोदास, अरे माझ्या वैयक्तिक जीवनाकडे तू डोकावून पाहतोयस. निश्चितच नीलध्वज राजा यांचा मी जावई, ते माझे ससूर. त्यांनी आपली कन्या मला बहाल केली आणि अट ठेवली की माहिष्मती नगरीत राहावं. मी जावई म्हणून राहिलो, तू काय काशीत जावई म्हणून राहिलास?
काशी राज्य मला कोणी दिलं?
काशी राज्य देवतांनीच दिलं, पण तू प्र तू प्रकरण काय उकरून काढलंस?
मग देवतांनी जर का काशी राज्य दिलं काय ते?
मी माहिष्मती नगरात राहिलो, अरे निश्चित राहिलो, मी अधिकार नाही राहिलो, कारण राजे नीलध्वज यांनी विनंती केली, त्या विनंतीला मान्यता दर्शवून सासऱ्याच्या गुरी गृही जावयाला राहण्याचा अधिकारच आहे, पण जिथं अधिकार होता तो अधिकार मी घुशीला.
हा.
आता या काशीत तुझा आधिपत्य आहे आणि शिवशंभू महादेवांचं अस्तित्व कमी होत आहे. काशीत राहण्याचा संबंध कुठं कुठं जोडतोय?
मग मला सांगा, शिवशंभू महादेवांचं अस्तित्व कमी होते असं तुमचं म्हणणं आहे.
होय,
मग मी एका तरी जनतेला असं सांगितलं का की शिवशंभू महादेवांची भक्ती कोणी करू नका?
काय मग अस्तित्व कमी होतंय तुला माहीत होतं, तर एका तरी प्रजाजनाला तू सांगितलंस का शिवशंभू महादेवांचं नाव घ्या म्हणून?
का सांगू, का सांगू? कारण का अग्निदेव, ज्यावेळी साठ वर्ष या काशीत अवर्षण होतं, मग सारे देवता जर का सक्षम होते आणि शिवशंभू महादेव जर का सक्षम होते, मग ते अवर्षण का त्यांनी हटविलं नाही?
हा,
का माझी त्यांना गरज लागली?
राजा राजा दिवोदास, मुळात आधी हातवारे करून आणि बोटावर घेऊन माझ्याशी बोलू नको.
द्या माझ्या प्रश्नाचं उत्तर. नक्कीच बोलणार.
ऐक,
ऐका, हे एकच कारण अग्निदेव ऐका,
प्रश्नाचं उत्तर द्या म्हणजे मी काय इथं परीक्षेला आलोय की काय?
ऐका, मी ठोंब्यासारखा उभा राहून फक्त वक्ता म्हणून बोलणारा नव्हे. मी जसा बोलतो माझे अभिनय सुद्धा तसेच असतात, लक्षात ठेवा.
मग तुझं अभिनय कौशल्य जर जास्त तू वाढवत राहिलास तर मला माझ्या कर्तव्यापासून वंचित करशील. मी काशीतच राहील तुझं अभिनय कौशल्य बघत, आणि माझं कर्तव्य आहे काशी सोडणं ते बाजूला राहील, पण माझं नाही आहे.
तेच तर माझं ब्रीद आहे, तुम्हाला काशीत ठेवणं हेच माझं ब्रीद आहे आणि ते मी पूर्ण करणार.
अरे पण माझं कुठं आहे ते ब्रीद?
तुमचं ब्रीद काय ते तुम्ही ठरवा, मला तुम्हाला काशीत ठेवायचंय.
मग तू जर तुझ्या ब्रीदापासून वंचित होत नसेल तर मी सुद्धा माझ्या ब्रीदापासून वंचित होणार नाही. आता तू बोललास म्हणून तुला सांगतोय, प्रश्न काय तू उपस्थित केलास सांग एकदा.
या काशीत जर का साऱ्या देवतांना नक्की या काशीत जर का साऱ्या देवतांना आणि शिवशंभू महादेवांना हे साठ वर्ष झालेलं अवर्षण हे अवर्षण धुवून काढण्याची ताकद होती तर माझी गरज त्यांना का लागली? हातवारे करूनच सांगतोय, उत्तर द्या.
याच्या मुळाशी कारण आहे, तू जसा स्वरात उन्मादी स्वरात जसा प्रश्न केलास ना तसंच तुला तुझ्या स्वरात उत्तर देतोय.
उन्मादी स्वरातच द्या, चालेल, आम्हाला सवय येते.
ऐक तर, राजा रिपुंजय काशीत शिवशंभू महादेव असताना सुद्धा अवर्षण पडलं. ते अवर्षण देवतातील कोणताही घटक दूर करू शकला नाही, तेव्हा देवतांना तुझ्याकडे यावं लागलं आणि तुझ्याकडून अवर्षण दूर झालं. हे वास्तव सत्य देवतातील घटक अग्निदेव मान्यच करून चालेल. पण या विश्वात नियती ही एक स्त्री आहे. नियती स्त्री जरी असली तरी तिच्यावर प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं आधिपत्य आहे. तेव्हा या प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं नियतीरूपी स्त्रीला वचन दिलेलं आहे की मी तुझ्या कोणत्याही कार्यात हस्तक्षेप करणार नाही. काशीत ते अवर्षण निर्माण झालं होतं, ते अवर्षण देवतां वाचून एका पुण्यवंत राजानं, एका पुण्यवंत व्यक्तीनं जर आपलं पुण्य खर्ची घातलं तरच ते दूर होणार होतं. अर्थात तू धर्मानं वागलास, तू पुण्यवंत होतास हे मी मान्यच करतोय. तू तुझं पुण्य खर्ची घातलं म्हणून ही काशीतील अवर्षण दूर झालं. आणि म्हणून याचा अर्थ असा समजू नकोस राजकर्त्याकडून खऱ्या अर्थानं काशीतील अवर्षण दूर होणं हा विधी संकेत होता, नियतीचा न्याय होता, त्यानुसार घडलं.
मग अग्निदेव
आणि देवतां वाचून देवतांकडून जर अवर्षण दूर होणार होतं तर तुझ्याकडे देवता आले नसते, आमचं आम्हीच बघितलं.
मग अग्निदेव मला सांगा, जर का या साऱ्याला तुम्ही नियतीचं नाव देता, अवर्षण पडलं म्हणे नियती नियतीनुसार पडलं, मला माझी निवड केली ही सुद्धा नियतीनच केली, मग हे सारं नियतीच्या नावावर खपविता, मग शिवशंभू महादेवांचं अस्तित्व काशीतून लुप्त झालं, याला तुमची नियती का जोडत नाही?
मी कुठं नियती जोडत नाही असा त्याचा खऱ्या अर्थानं उल्लेख करतोय.
मग याचा आरोप तुम्ही माझ्या का करता?
ऐक, मी काय म्हणालो? शिवशंभू महादेवांनी काशी सोडली, ती राजा दिवोदास तुझ्यामुळे सोडली, तू भाग पडला जसं मी बोललोच नाही. शिवशंभू महादेवांना काशी सोडली, अर्थात ज्या शिवशंभू महादेवांना अतिप्रिय असणारी काशी सोडावी लागली, त्या काशीत अग्निदेवतेलाही थांबण्याची इच्छा नाही, तेव्हा ही सुद्धा नियती असेल, तू का मान्य करत नाही?
मग अग्निदेव जर का काशीत थांबत नसेल, माझ्या जनतेसाठी आणि माझ्या काशीच्या सौख्यासाठी मी तुम्हाला काशीत थांबवेल.
मग तू जर काशीच्या सौख्यासाठी आणि तुझ्या जनतेसाठी झटत असशील तर मी सुद्धा देवतांचा स्वाभिमान आणि माझा अभिमान घेऊनच तुझ्याशी लढेन.
मग तुमच्या अग्नीचे एकोणपन्नास प्रकार आहेत, त्या एकोणपन्नास प्रकारापैकी स्थिर अग्नी, या स्थिर अग्नीला मी विनवणी करेन आणि माझ्या भक्ती योग्य करून काशीतच तुम्हाला ठेवेन.
कदापि शक्य नाही. तुझी विनवणी मी ग्राह्य कधीच मानली असती, पण ही वेळ तुझी विनवणी ग्राह्य मानण्याची नव्हे. तेव्हा माझ्या मनाच्या ध्येयापासून मी वंचित होणार नाही. राजा दिवोदास माझा मार्ग सोडव.
मग यावेळी शस्त्र हाती घेतलंय तेव्हा तुम्ही सांगायला जर का ऐकत नसाल, हाती शस्त्र घेईन, संघर्ष करीन, बंदिवान करून झालं तरी काशी तुम्हाला मी ठेवेन.
मग जर का आव्हान देत असशील तर स्वीकारलं तुझं आव्हान.
आहा, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. आहा, कधी नाही आलो तुझ्या कथा कीर्तनाला, कधी नाही हातून माझ्या दान धर्म झाला. गंध फुलं नाही जवळी, गंध फुलं नाही जवळी तुझ्या पूजनाला. भक्ती भाव जाणून घे तू, भक्ती भाव जाणून घे तू, वसे तू रात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात देवा.
का युद्ध थांबविलं?
युद्ध थांबण्याच्या मागे सुद्धा कारण आहे.
स्पष्ट कर.
अग्निदेव, तुम्हाला वाटत असेल तुम्ही जर का काशीतून गेलात, या काशीवर उपासमारीची वेळ येईल. हा तुमचा निव्वळ गैरसमज आहे. तुम्हाला काशीतून जायचंय.